आर्टिफिशियल इंटेलिजंट म्हणजे काय नेमकं हे जर आपण आजपर्यंत समजावून घेतलं नसेल तर ते समजावून घेणं प्रत्येक व्यक्तींसाठी महत्त्वाचं ठरलं आहे. नव्हे तर शाळांमधून सुद्धा त्याचे धडे विद्यार्थ्यांसाठी गिरवायला पाहिजे, कारण ही काळाची गरज आहे. जर AIबद्दल आपण निरक्षर राहिलो तर आपली फार मोठी फसगत होण्याची शक्यता टाळता येणार नाही. म्हणजेच आपल्या जीवनामध्ये AIनं धुमाकूळ घातलेला आहे. डिजिटल दुनियेमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजंट हे एक टूल असं येऊन बसलं आहे की त्याच्याशिवाय मानवी जीवन सहज सुंदर करता येणार नाही आणि मानवी जीवनासाठी त्याचं रूपांतर आपल्याला आपल्या विकसित जीवनासाठी कसं करता येईल हेही सुद्धा आपल्याला याचाही सुद्धा विचार करावा लागेल. कारण विकसित देश या गोष्टीकडं वेगळ्या दृष्टीनं बघून ते त्या गोष्टींमध्ये पारंगत होतील. भारतातील काही कंपन्या त्याचा उहापोह करत असताना वास्तव काय हे ते जाणून घेतील, परंतु सर्वसामान्य लोकांना याचं महत्त्व कळण्याआधीच आपण फार मागे राहू. त्यामुळं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आपल्या जीवनामध्ये कसा करायचा हे समजावून घेणं ही काळाची फार मोठी गरज आहे. हे समजावून घेतल्याशिवाय जीवन सुकर होणार नाही, हेही तेवढं खरंच. हे समजावल्याशिवाय किंवा समजावून घेतल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. नमस्कार.